Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. फायनली आपण आपला प्रॅक्टिस सेट 1.3 जो आहे तो आज सुरू करणार आहोत. Practice set 1.3. सो काय आहे आपला प्रॅक्टिस सेट 1.3, फटाफट समजून घेऊया इथे. आता हा आहे तुमचा फर्स्ट क्वेश्चन प्रॅक्टिस सेट 1.3 मधला. इन फिगर ट्रायंगल ABC. बघा इथे काय दिलेलं आहे, नीट समजून घ्या. ही जी फिगर आहे याच्यामध्ये अँगल ABC, angle कुठला दिलेला आहे, हा अँगल ABC हा किती दिलेला आहे तुम्हाला, 75 डिग्री दिलेला आहे. किती, 75 डिग्री दिलेला आहे. त्याच्यानंतर EDC, हा EDC किती दिलेला आहे बघा, EDC बघा, EDC हा जो अँगल आहे तो पण किती दिलेला आहे, 75 डिग्री. म्हणजे हे दोघं काय आहे, similar similar same same angle आहे. State which two triangles are similar and by which test also write the similarity of these two triangles by proper one-to-one correspondence. असा प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. काही टेन्शन घ्यायचं काही काम नाही. आता त्यांनी विचारलं कुठले दोन ट्रायंगल सिमिलर आहे, तुम्ही जे दिले तेच ट्रायंगल आम्ही सिमिलर दाखवतो. टेन्शन घ्यायचं काही काम नाही, सोपा प्रश्न आहे. मग आपल्याला काय करायचं, कुठलेही दोन ट्रायंगल काय करायचं, सिमिलर दाखवायचं. मग कुठले दोन ट्रायंगल घ्यायचे, पहिला ट्रायंगल आपण घेणार आहोत हा ABC, हा मोठावाला ट्रायंगल, हा जो मोठा ट्रायंगल आहे तो ट्रायंगल आपण काय करणार आहोत, या छोट्या ट्रायंगलशी सिमिलर दाखवायचा आहे. छोटा ट्रायंगल कुठला घेतला, छोटा ट्रायंगल आपण घेतलेला आहे कुठला, EDC, EDC, ह्या ट्रायंगलशी, याला मी कलर करते बघा. काय करायचंय आपल्याला, हा जो मोठा ट्रायंगल आहे तो ह्या छोट्या ट्रायंगलशी काय करायचं आपल्याला, सिमिलर दाखवायचा आहे. सिमिलर कधी दाखवू शकतो आपण, तीन टेस्ट तुम्हाला शिकवलेला आहे. कुठली, पहिली जी टेस्ट आहे ती ट्रिपल AA taste. पहिली जी टेस्ट आहे तुमची काय आहे, तुमची ट्रिपल AA taste ही. जेव्हा एका ट्रायंगलच्या थ्री अँगल दुसऱ्या ट्रायंगलच्या थ्री अँगल्सची कॉन्ग्रंट असेल तर ते सिमिलर असतात. त्यानंतर दुसरी टेस्ट फक्त AA taste, म्हणजे दोन अँगल एका ट्रायंगलचे कॉन्ग्रंट असेल दुसऱ्या ट्रायंगलच्या अँगलशी त्यावेळेस पण ते कॉन्ग्रंट असतात. आणि तिसरी टेस्ट शिकलो आपण SSS, आणि अजून एक शिकलो कुठली, SAS. मग ह्या चार टेस्ट पैकी कुठली टेस्ट याच्यात लागू करता येईल आपल्याला, जेणेकरून आपले जे ट्रायंगल आहे हे दोन ट्रायंगल आपल्याला काय करायचंय, कॉन्ग्रंट दाखवायचंय. मग साधी सुधी गोष्ट आहे, मोस्ट ऑफ केसेसमध्ये हे दोघंच टेस्ट ह्या जास्त करून तुम्हाला सगळ्या बोर्डाच्या पेपरमध्ये बघा, ह्या दोन टेस्टवरती जास्त प्रश्न, म्हणजे जवळजवळ 80% प्रश्न ह्या दोन टेस्टवरती आतापर्यंत आलेले आहे. तुम्ही जरा ऑब्झर्व करा. मग आता समजा आपण काय केलं, गिवन मध्ये अशा पद्धतीने आपण काय केलं, गिवन मध्ये लिहून घेतलं. गिवन मध्ये काय दिले त्यांनी, दिलेले अँगल ABC is equal to 75 हे तर तुम्ही दिलेलंच आहे आणि angle EDC is equal to 75 हे दोघं तर सेम सेम आहे. म्हणजे एक अँगल आपल्याला मिळालेला आहे, म्हणजे अँगल टेस्टच आपल्याला वापरायची आहे. मग या दोघांमध्ये हा अँगल आणि तुमचा हा अँगल काय आहे तुमचा 75 75 दाखवलेला आहे ह्या ट्रायंगलमध्ये कुठल्या ABC. मग आता त्यांनी काय विचारलंय का वन टू वन करस्पॉन्डन्स लिहिणं पण गरजेचं आहे. आता वन टू वन करस्पॉन्डन्स म्हणजे काय बघा, वन टू वन करस्पॉन्डन्स समजा आपण ट्रायंगल ABC आणि ट्रायंगल घेतला EDC. आता मी असे नावं का घेतली, सगळ्यात महत्वाचं बघा, हा जो आहे C, हा C तुम्हाला दिसतोय, हा C तुम्हाला दिसतोय, हा C काय आहे त्याचा कॉमन अँगल आहे. म्हणजे कुठला, हे बघा हा ट्रायंगल मध्ये पण C आहे, या ट्रायंगल मध्ये काय आहे C आहे. सो हा कॉमन काय आहे त्यांचा अँगल आहे. आणि दुसरा एक अँगल त्यांनी कॉमन कॉन्ग्रंट दिलाय कुठला B आणि D, हा काय आहे 75. म्हणून तुम्ही म्हणू शकता हे दोन्ही ट्रायंगल काय आहे ए ए टेस्ट नुसार कॉन्ग्रंट आहे. कशा पद्धतीने, आता हे वन टू वन करस्पॉन्डन्स कसं लिहायचं बघा, वन टू वन करस्पॉन्डन्स म्हणजे वन टू वन करस्पॉन्डन्स म्हणजे A one to one correspondence to A one to one correspondence to काय लिहिणार तुम्ही ई. बघा हा डायग्राम मध्ये पण बघा, डायग्राम मध्ये पण बघा, हा ए, हा ए आहे, हा one to one correspondence to E. आता तुम्ही म्हणाल टीचर हा ट्रायंगल आहे, हा तुमचा किती आहे 75, हा 75. म्हणजे तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे हा 75 आहे, हा म्हणजे हे दोघं काय आहे तुमचे सेम सेम आहे. म्हणजे बीच्या करस्पॉन्डन्स काय येणार आहे, बीच्या करस्पॉन्डन्स तुमचा डी येणार आहे. बीच्या करस्पॉन्डन्स डी तर आपल्याला दिलेल्यानुसार समजेल. मग उरला काय, उरला काय, उरलेला हा तर हा नंतर लिहिणार, पहिले हा पण लिहिला, त्याच्यानंतर काय करणार सी, दोघांमध्ये पण काय आहे सी सी आहे, म्हणून सी करस्पॉन्डन्स टू सी. मग आता हे दोघं आपल्याला दिलेलं आहे, हा 75 दिलेला आहे, हे दोघं 75 सेम अँगल दिलेले आहे, आणि हा काय आहे कॉमन अँगल आहे, म्हणून आपण ए ए टेस्ट नुसार म्हणू शकतो की हे दोघंही ट्रायंगल काय आहे कॉन्ग्रंट आहे. हे दोघंही ट्रायंगल काय आहे कॉन्ग्रंट आहे. म्हणजे याच्यामधली कुठली टेस्ट यूज होणार आहे आपली सेकंड नंबरची टेस्ट ही यूज करणार आहोत. चला आता फटाफट आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे इथे. ठीक आहे, आपण हे गिवन मध्ये लिहून घेतलं. मग आता ट्रायंगल लिहून घेऊया. इन ट्रायंगल कुठला triangle ABC and in triangle कुठला EDC. त्यांनी वन टू वन करस्पॉन्डन्स पण लिहायला लावले ना, मग वन टू वन करस्पॉन्डन्स कसं लिहायचं, हे असं लिहायचं. हा तुम्हाला सांगितलं ना, A correspondence to E, B correspondence to D आणि सी करस्पॉन्डन्स टू सी. मग तुम्ही लिहून घ्या A one to one correspondence to E, त्यानंतर B one to one correspondence to D आणि C one to one correspondence to C. ठीक आहे, आपल्याला वन टू वन करस्पॉन्डन्स सांगितलं त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने लिहून घेतलं. आता या दोघंही ट्रायंगलमध्ये काय करणार आहोत आपण, अँगल सेम दाखवणार आहोत ए ए टेस्टनुसार. पहिलं काय आहे, पहिलं angle ABC is congruent to angle EDC. आपण म्हणू शकतो yes both are 75 degree. हे कशानुसार म्हणू शकतो, गिवन.
गिवन किंवा both are same angle, both are same angle. म्हणजे पहिला तुम्हाला कॉन्ग्रंट अँगल मिळाला की दोघंही अँगल काय आहे 75 आणि गिवन पण दिलेला आहे. त्यानंतर दुसरं आपल्याला ए ए टेस्ट प्रूफ करण्यासाठी अजून दुसरी एक लागणार आहे, अजून एक अँगल लागणार आहे. तो अँगल कुठला आहे आपला? अँगल सी आहे. दोघांमध्ये पण सी आहे. मग आता बघा याच्यामध्ये कसं लिहिणार तुम्ही? ACB, angle ACB is congruent to, काय सांगितलं तुम्हाला 1 to 1 correspondence कसं लिहायचं? A 1 to 1 correspondence to T, D म्हणजे ए असेल तर आपला कोणता अँगल येणार आहे? ई येणार आहे. ए असेल तर ई येणार आहे. त्याच्यानंतर तुमचा बी असेल तर कोणता येणार आहे तुमचा? डी येणार आहे आणि इथे सी येणार आहे. मग कसं लिहिणार तुम्ही? ACB बघा, ACB किंवा याला तुम्ही म्हणाल टीचर असं वेगळं लिहू शकतो का? यस, दुसऱ्या पद्धतीने पण लिहू शकतात. कुठल्या पद्धतीने? बघा अशा पद्धतीने पण लिहू शकतात. कुठल्या? ACB. एखाद्याला वाटलं टीचर मला BCA लिहायचं आहे, अँगल BCA असं सुद्धा लिहू शकता तुम्ही. कॉन्ग्रंट टू, कॉन्ग्रंट टू. आता बघा BCA is congruent to, परत आपला याचा पण सीच आला पाहिजे. काय? ECD कशाशी येणार आहे? अँगल ECD शी. किंवा तुम्ही म्हणाल टीचर असं लिहिलं तर चालेल काय? ACB is congruent to DCE तसं लिहिलं तरी चालणार आहे, कारण दोघांमध्ये सी काय आहे? कॉमन. मग याला रिझन काय लिहिणार तुम्ही? याला रिझन लिहिणार आहात कॉमन अँगल. दोघांमध्ये काय आहे? हा कॉमन अँगल आहे. मग दोन जर अँगल इथे कॉन्ग्रंट आहे तर तुम्ही म्हणू शकतात इझिली, काय म्हणू शकता? That is triangle ABC is similar to triangle EDC. कशानुसार? By AA test. AA टेस्टनुसार दोघंही ट्रायंगल हे सेम आहे असं आपण म्हणू शकतो. बघा त्यांनी काय काय प्रश्न विचारले होते. State which two triangles are similar. कुठले ट्रायंगल सिमिलर दाखवले? येस, आम्ही हे दोन ट्रायंगल ABC आणि EDC similar दाखवले त्यांनी दिलेले. By which test? By which test? AA test. ठीक आहे, दोनही प्रश्नांची उत्तरं मिळाली. Also write the similarity of this two triangle. Similarity पण दाखवली by proper 1 to 1 correspondence. 1 to 1 correspondence पण अशा पद्धतीने इथे दाखवलेलं आहे. ठीक आहे, 2 मार्क्ससाठी एक्झाममध्ये किंवा 1 मार्क्ससाठी पण येऊ शकतो, 2 मार्क्ससाठी पण येऊ शकतो, पण खूप छान सोपा प्रश्न होता. ऑलरेडी त्यांनी गिवन दिलेला आहे, गिवननुसार 1 to 1 correspondence लिहिलं, त्याच्यानुसार काय केलं, हा 75 तो सेम अँगल दिलेला आहे, बोथ are same angle, आणि त्याच्यानुसार सी काय केला आपण कॉमन अँगल दाखवला, आणि AA टेस्टनुसार आपण काय केलेलं आहे, हा मोठा ट्रायंगल आणि हा छोटा ट्रायंगल काय केला, कॉन्ग्रंट दाखवलेला आहे. Which test? AA test. So अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या प्रॅक्टिस सेटमध्ये या सगळ्या चारही टेस्ट इथे यूज करायचं आहे. ठीक आहे, आता फर्स्ट एक्झाम्पल झालेला आहे. Let's move to the next example. Student, हा आहे तुमचा सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन बघा काय दिलं, are the triangles in the figure. He figure आहे, कुठला ट्रायंगल? PQR आणि LMN. एक मोठा ट्रायंगल, हा छोटा ट्रायंगल. सिमिलर फिगर काय सांगितलं? सिमिलर फिगर तुम्हाला काय सांगितलं की ट्रायंगल, आपण ट्रायंगल विशेष शिकतो आहोत की कुठलाही फिगर असेल, सिमिलर फिगर म्हणजे काय, त्यांचं शेप कमी जास्त असतो पण त्या सिमिलर आहे ना, म्हणजे त्या सर्कल आहे ना, सर्कल आहे ना, त्या स्क्वेअर आहे ना, स्क्वेअर, याला आपण सिमिलर फिगर म्हणणार आहोत. मग त्यांनी विचारलंय are the triangles in figure are 1.56, both J triangle आहे हे तुमचे सिमिलर आहे का, बोथ ट्रायंगल काय आहे, सिमिलर आहे का, असं त्यांनी विचारलेलं आहे. आणि असेल तर कोणत्या टेस्टनुसार ते सिमिलर आहे. मग तुम्ही जर याच्यामध्ये बघितलं तर ही साईज 6 दिलेली आहे, ही 3 दिलेली आहे, ही 8 दिलेली आहे, ही 4 दिलेली आहे, ही 10 दिलेली आहे आणि ही 5 दिलेली आहे. म्हणजे 3 साइड्स दिलेली आहे. म्हणजे आपण इथे अंदाजा करू शकतो कदाचित इथे एस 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 टेस्ट असू शकते का, पण एस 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 टेस्ट म्हणजे साइड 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 टेस्ट कधी अप्लाय होणार आहे, कधी ऍक्टिव्हेट होणार आहे, जेव्हा या तीनही साइडचा जो रेशो आहे तो काय येणार आहे, तुमचा सेम येणार आहे त्यावेळेस. ओके, तर मग आपण काय करूया, तो रेशो सेम आहे का तो बघूया. जर सेम आला की समजायचं हे जे दोघंही ट्रायंगल आहे they are similar by S S S test. ठीक आहे, चला आपण ट्राय करूया. ओके, इन ट्रायंगल कुठले ट्रायंगल घेणार आहे, in triangle PQR. Okay, PQR and triangle कुठला रे, LMN. ठीक आहे, पहिल्या साईडचा आपण रेशो घेऊया. पहिली साईड कुठली घेणार आहोत समजून घ्या. इथे पहिली साईड कुठली घेणार आहोत, ही साईड, ही साईड आणि ही साईडचा रेशो आपण घेणार आहोत. ठीक आहे, PQ आपण कुठली घेणार आहोत रे, LM, याचा रेशो घेऊया. PQ किती दिलेली आहे, 6 आणि LM किती दिलेली आहे, 3. सो 3 1 जा 3, 3 2 जा 6, म्हणजे पहिल्याचा रेशो किती आला, 2:1. याला काय करूया, इक्वेशन नंबर 1 नाव देऊया, इक्वेशन नंबर 1. त्यानंतर आपण दुसरी साईडचा रेशो घेणार आहोत. दुसरी साईड घेणार आहोत आपण QR, वेगळ्या कलरने दाखवले बघा, QR ही जी साईड आहे आणि MN ह्या साईडचा आपण रेशो घेणार आहोत. ठीक आहे, ठीक आहे, चला दुसरी साईड घेऊया, दुसरी साईड घेऊया. QR upon काय रे, MN, N M N M N. QRचं काय आहे, 8, याचं काय आहे मेजरमेंट 4, 4 1 जा 4, 4 2 जा 8. येस येस, त्याचं पण आलेलं आहे तुमचं सेम, म्हणजे थोडीफार ही टेस्ट कदाचित लागू होते आहे, मला पण असंच वाटायला लागलेलं आहे. तिसरी साईड घेणार आहे आपण PR आणि LN. चला याचा रेशो घेऊया, PR upon LN. चलो बोलो, PR किती आहे तुमचा, 10, हा किती आहे, 5, 5 1 जा 5, 5 2 जा 10, 2 upon 1. Yes, equation number 3. म्हणजे याच्यामध्ये काय आलं, पहिल्याचं पण 2:1 आलं, दुसऱ्याचं पण 2:1, तिसऱ्याचं पण 2:1, म्हणजे त्यांच्या साईडचा जो रेशो आहे तो सेम आलेला आहे. आणि जर साईडचा रेशो सेम असेल तर कुठल्या टेस्टनुसार दोघं ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे? चला बोला, लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. चला पटापट. By equation number 1, 2 and 3 we can say that, काय म्हणू शकतो आपण, त्यांचा रेशो सेम आहे. काय? PQ upon LM, PQ upon LM, yes yes, लक्ष द्या, PQ upon LM, पुढचं काय आहे? QR upon MN and PR upon LN. या तिघांचाही रेशो किती आला? 2:1, 2:1 आलेला आहे. So we can say that both triangle, कुठले ट्रायंगल घेतलेला आहे? Triangle PQR is similar. Congruent दाखवायचं का नाही? इथे चुकलं, 0 मार्क मिळेल तुम्हाला इथे. सिमिलर आणि कॉन्ग्रंट मध्ये फरक आहे. सिमिलर म्हणजे असं दाखवायचं आणि कॉन्ग्रंट म्हणजे असं दाखवत असतं. ठीक आहे. सो आपल्याला सिमिलर दाखवायला लावलेलं आहे तिथे. PQR is similar to triangle LMN. LMN शी काय आहे? सिमिलर आहे. बाय which taste? कुठली टेस्ट आहे? By SSS, triple S, triple S test. म्हणजे कुठली test? Side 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 test, side side side. किती मस्त छान इंटरेस्टिंग एक्झाम्पल होतं. बघितलं, सगळ्या साईड घेतल्या, साईड साईडचा रेशो बघितला, अरे तिघही साईडचा रेशो काय आला? सेम आला. याचा पण 2.1, याचा पण 2.1, याचा पण 2.1. प्रत्येकाला इक्वेशन नंबर 1, 2, 3 नाव दिलं. बाय इक्वेशन नंबर 1 2 and 3 तिघांचे रेशो 2:1 आलं. म्हणून आपण म्हणू शकतो दोघं ट्रायंगल काय आहे? सिमिलर आहे. By which test? SSS टेस्टनुसार. Clear? 2 marks मिळतील सगळ्यांना डेफिनेटली का? येस. चलो बघूया next example. Student, this is our next question. Next question खूप इम्पॉर्टंट आहे. 2 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये हा प्रश्न आलेला पण आहे बोर्डाला आतापर्यंतच्या परीक्षेमध्ये, जरा चेक करा. हा प्रश्न आलेला आहे बोर्डाच्या पेपरमध्ये. सगळ्यात महत्त्वाचा 2 मार्कसाठी नाही, हा जो क्वेश्चन आलेला आहे तो 3 मार्क्ससाठी. किती? 3 मार्क्ससाठी आलेला आहे. So it is very important question, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय आहे चला छानपैकी समजून घेऊया फटाफट. काय म्हणतात ते? As shown in figure, 2 poles of the height 8 meter and 4 meter are perpendicular to the ground. दोन पोल्स आहेत, हा एक पोल आहे आणि हा काय आहे? दुसरा पोल आहे. लाईटचे पोल आहे समजायचं काय आहे, दोन पोल आहे, हा एक पोल आहे आणि हा तुमचा काय आहे? दुसरा पोल आहे. हा काय आहे? दुसरा पोल आहे. आर परपॅन्डिक्युलर the ground, हा काय आहे? ह्या ग्राउंडला परपॅन्डिक्युलर आहे आणि हा पण काय आहे? या ग्राउंडला तुमचा परपॅन्डिक्युलर आहे. मग साधी गोष्ट आहे, परपॅन्डिक्युलर म्हणजे इथे 90 डिग्रीचा अँगल तयार होणार आहे, इथे पण तुमचा 90 डिग्रीचा अँगल तयार होणार, म्हणजे एक अँगल तर मिळाला आपल्याला 90 90 डिग्री 90 डिग्री. पुढे, if the length of shadow of smaller pole due to sunlight is 6 meter, जर स्मॉल पोलची जी शॅडो आहे, ह्या पोलची जी शॅडो आहे इकडे पडली ती 6 मीटर आहे, तर त्यांनी विचारलं आहे how long will be the shadow of the bigger pole at the same time. तर तुमच्या बिगर पोलची शॅडो काय असणार आहे? प्रश्न नीट समजून घ्या. ठीक आहे, हा तुमचा मोठा पोल आहे की ज्याचं नाव आहे AC, हा तुमचा छोटा पोल आहे की ज्याचं नाव आहे PR. ठीक आहे, तेच नाव घेणार आहोत. हा तुमचा छोटा पोल, हा काय आहे तुमचा मोठा पोल. हे दोघं पोल आहे. ओके, सगळ्यात महत्वाचं त्यांनी काय दिलेलं आहे, हा पण परपेंडिक्युलर आहे ग्राउंडला, हा पण परपेंडिक्युलर आहे, म्हणून इथे काय झाला तुमचा 90 डिग्रीचा अँगल तयार झाला. आपण जसं त्यांनी लाईन दिले त्या पद्धतीने कृती करतो. दोन पोल आहे, एक छोटा पोल एक मोठा पोल, त्याच्यानंतर दोघं काय आहे ग्राउंडला परपेंडिक्युलर आहे, म्हणजे इथे 90 डिग्रीचा अँगल तयार झालाय. मग पुढे काय म्हणतात, ह्या पोलचा इकडे कुठे आहे तुमचा सूर्य आहे, सनलाईट, सनलाईट, आपले सन बाबा, सन बाबा, सूर्य बाबा आहे. या सूर्यांचा प्रकाश जो आहे तो दोघी याच्यावरती पडलेला आहे. समजा इकडे कुठेतरी सूर्य दाखवलेला आहे. हा सूर्य प्रकाश पडल्यामुळे काय झालेला आहे, अशा पद्धतीने हा सूर्यप्रकाश पडलेला आहे. अशा पद्धतीने इथे पण काय पडलाय, हा सूर्यप्रकाश पडलाय. सूर्यप्रकाश पडल्यामुळे हा जो पोल आहे त्याची जी शॅडो आहे ती इथे इकडे तयार झालेली आहे की जी 6 मीटर आहे, जी 6 मीटर आहे. आणि सूर्य प्रकाश याच्यावरती पण पडला, त्याच्यामुळे या मोठ्या पोलची शॅडो पण इथे पडली, पण ती आपल्याला माहिती नाही आणि तीच आपल्याला फाइंड करायची आहे या एक्झाम्पलमध्ये. मग आता आपण PR इथे Q नाव देऊया, इथे A B C नाव देऊया. आता साधा सिंपल आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, हे दोघंही जे ट्रायंगल आहे, हे दोघंही जे ट्रायंगल आहे पहिले आपल्याला कॉन्ग्रंट दाखवावं लागेल कुठल्या तरी टेस्टनुसार. कुठल्या टेस्टनुसार तुम्हाला सांगितलं 80% ए टेस्ट असणार आहे. मग आता हा पहिला अँगल मिळाला, मग हा दुसरा अँगल तर ऑलरेडी 90 डिग्रीचा, म्हणजे पहिला अँगल आपल्याला मिळाला आहे. दुसरा कसा, दुसरा काय, त्यांनी ऑलरेडी जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की ज्यावेळेस सूर्यप्रकाश पडणार आहे, मग तुमचा छोटा पोल असो किंवा मोठा पोल असो, ह्या दोन्ही पोलवरती ज्यावेळेस सूर्यप्रकाश पडणार आहे त्याच्यामुळे त्यांची जी शॅडो इथे काय पडणार आहे, याची जी शॅडो आहे त्याच्यामध्ये जे अँगल तयार होणार आहे, म्हणजे इकडनं सनरे आला, इकडनं सनरे आला आणि हा तुमचा काय आहे ट्रान्सव्हर्सल आहे. मग हे काय आहे बघा, हा सनरे आला, हा सनरे आला आहे. मग ही काय आहे तुमची, ही खालची काय आहे ट्रान्सव्हर्सल आहे. मग इथे आणि इथे जे अँगल तयार होणार आहे, इथे आणि इथे बघा, ही तुमची ट्रान्सव्हर्सल, हे सनरे आहे, इथे आणि इथे कुठले अँगल आहे, हे करस्पॉन्डिंग अँगल्स, कुठले करस्पॉन्डिंग, हे दोघे अँगल काय असणार आहे कॉन्ग्रंट असणार आहे. काय असणार आहे कॉन्ग्रंट असणार आहे. मग तुम्ही त्याला करस्पॉन्डिंग अँगल असं रिझन द्या किंवा shadow cast at the same time हे दिलेलं रिझन बघा. शॅडो कुठे गेले, as shown in the perpendicular to the length of shadow of smaller pole due to sunlight. मग त्यांची सावली एकाच वेळेस पडत असते, shadow cast on same time. मग तुम्ही करस्पॉन्डिंग अँगल नाव द्या किंवा shadow cast on same time हे तुम्ही सेकंड रिझन लिहा. मग आपल्याला मिळालं ना, हा 90 डिग्रीचा मिळाला आणि हे करस्पॉन्डिंग अँगल मिळाले इथले इथले अँगल, आणि तिसरा अँगल तर 100% सेम असणार आहे, कारण की दोन जर सेम असेल तर तिसरा ऑब्व्हियसली सेम असणार आहे. कारण साधी गोष्ट आहे, हा 90 मिळाला, हा तुमचा 90 मिळाला, हा तुमचा 45 मिळाला, मग 90 आणि 45 किती झाले, 90 आणि 45 तुमचे झालेले आहे 135. मग हा अँगल किती असणार आहे, मग 180, आपण 180 मधून 135 जर मायनस केले तर किती आले तुमचे इथे 45. मग हा जर 45 डिग्रीचा आला तर हा पण काय येणार आहे तुमचा? 45 डिग्री. म्हणजे दोघे तिसरा अँगल तर आपोआपच सेम येणार आहे इथे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण पहिले हे दोघंही अँगल ए ए टेस्टनुसार कॉन्ग्रंट दाखवणार, मग त्यांचे जे साईड आहे त्या साईडचा रेशो घेणार आहोत आणि मग आपल्याला आन्सर हे मिळणार आहे. ठीक आहे. एक्झाम्पल सगळ्यांना लक्षात आलं का ते सांगा पहिले मला. Two poles of height 8 meter and 4 meter perpendicular to the ground. Okay, J given आहे ते गिव्हनच आपण तिथूनच कॉपी करून लिहून घेणार आहोत तिथे जे दिलेलं आहे. Okay, pole PR and pole AC. Okay, pole PR and pole AC. पहिला छोटा पोल कुठला आहे तुमचा? PR. मोठा पोल कुठला आहे? AC. Okay okay. Are perpendicular to, मग माझ्या पी टू पोलच्या ऐवजी पोलचे नाव लिहिले, are perpendicular to the ground, are perpendicular to ground. ग्राउंडला काय आहे? परपेंडिक्युलर आहे. If the length of shadow of smaller pole, याची शॅडो काय आहे? QR. याची शॅडो काय आहे? BC. Let QR and BC are their shadows. ह्या त्यांच्या काय आहे? शॅडोज आहे. Are their shadows, ह्या त्यांच्या सावली पडलेल्या आहे. ओके, शॅडोज, बस इथपर्यंत क्लिअर. हे तिथून लिहून घेतलं. आता आपण काय करूया? ट्रायंगल घेऊया, कॉन्ग्रंट दाखवूया. इन ट्रायंगल PRQ, बघा ट्रायंगल लिहिताना कसं घेणार, इथून हा PRQ घेतला तर इकडे ACB घ्या. सारखं वन टू वन करस्पॉन्डन्स खूप महत्वाचा आहे. हा जर हा घेतला तर तुम्ही इकडनं घ्या. तुम्ही म्हणाल टीचर इकडनं चालेल का? येस, PQR घेतलं तर मग ABC घ्या. ठीक आहे, सिक्वेन्स चुकवायचा नाही. Okay, triangle PRQ आणि ट्रायंगल कुठला रे? ACB. ACB. चला कॉन्ग्रंट दाखवूया. कुठलं पहिला अँगल काय आहे? अँगल PRQ आणि अँगल ACB हे काय आहे? कॉन्ग्रंट आहे का? त्यांनीच दिलेलं आहे आपल्याला. Okay, angle PRQ is congruent to angle कुठला रे? ACB. ACB काय याचं रिझन काय लिहिणार? Because the pole is perpendicular to the ground, because pole is perpendicular to ground. ग्राउंडला काय आहे? पोल परपेंडिक्युलर आहे, त्याच्यामुळं. किंवा जर तुम्हाला हे येत नसेल, आठवत नसेल तर both are 90 degree, both are 90 degree, दोघांपैकी कुठलंही रिझन लिहा, आन्सर तुमचं बरोबर येणार आहे. ठीक आहे, पहिला अँगल तर मिळाला. आता दुसरा अँगल, दुसरा अँगल कुठला तयार झाला? हा आणि हा अँगल तुमचा कॉन्ग्रंट मिळाला का? The angle because the shadow cast at the same time. Shadow काय आहे ती एकाच वेळेस पडणार आहे, म्हणून angle PQR is congruent to ABC. Okay, angle QR is congruent to angle ABC. ABC. Reason काय लिहिणार? करस्पॉन्डिंग अँगल लिहू शकतात किंवा काय लिहू शकतात? Shadow cast at same time. दोन्ही पोलची शॅडो एकाच वेळेस पडते, एका, कारण सूर्य एकाच वेळेस असतो ना, दोन्ही पोलवरती त्याचा प्रकाश सेम टाइमला पडणार आहे, त्याच्यामुळे शॅडो पण सेम टाइमला पडणार आहे. Okay, or corresponding angles. Corresponding angle हे सुद्धा तुम्ही इथे रिझन लिहू शकता, दोन्हीपैकी कुठलंही लिहा, करस्पॉन्डिंग अँगल्स. मग ह्या दोन रिझन्समुळे आम्ही म्हणू शकतो की दोघं काय आहे, therefore triangle PRQ is similar to triangle ACB. By which test? By AA test. AA टेस्टनुसार दोघही ट्रायंगल काय आले आमचे? कॉन्ग्रंट आलेले आहे. मग कॉन्ग्रंट ट्रायंगलचे काय असतात? करस्पॉन्डिंग जे साईड्स आहे त्यांचा रेशो काय असतो तुमचा? इक्वल असतो. मग आपण साईडचा रेशो घेऊया. साईड कुठली दिलेली आहे पहिली? PR, त्याच्याशी आपण कुठली साईड घेणार? AC. त्यानंतर खालची QR, त्याच्याशी खालची BC. आता याच्या व्हॅल्यू टाकूया. मग PR किती आहे रे? PR तुमची 4 आहे, AC किती आहे? 8 आहे, QR तुमची 6 आहे आणि BC x दिलेली आहे. क्रॉस मल्टिप्लाय करून आपण इथे काढू शकतो. 4 into x is equal to 6 into 8, 6 into 8. Therefore x is equal to 6 into 8. 4 इकडे मल्टिप्लाय करत जाताना डिव्हाइड करा. 4 1 जा 4, 4 2 जा 8. येस, एक्स मिळालं. X is equal to 6 2 जा 12, 12 मीटर. हा, मोठ्या पोलची जी सावली आहे ती किती पडणार आहे? 12 मीटर. ही जर 6 आहे तर ही किती आहे तुमची? 12 आहे. किती सिम्पल एक्झाम्पल होतं, क्लिअर सगळ्यांना? सगळ्यात पहिले त्यांनी जी इन्फॉर्मेशन दिली आहे तीच लिहून घेतली आपण. त्याच्यानंतर दोघंही जे ट्रायंगल आहे ते ए ए टेस्टनुसार कॉन्ग्रंट दाखवले, पण त्याच्यासाठी रिझन पण आलं पाहिजे. मग पहिला हा अँगल जो आहे तो कॉन्ग्रंट दाखवला, त्याला रिझन काय लिहिलं? Poles are perpendicular to the ground किंवा बोथ are 90 degree, हे रिझन लिहिलं. त्याच्यानंतर हा अँगल तुमचा कॉन्ग्रंट दाखवला, ह्या अँगलला रिझन काय लिहिलं? Shadow cast at same time. Shadow पोलचं example आलं की लक्षात ठेवायचं shadow cast at same time किंवा करस्पॉन्डिंग अँगल लक्षात ठेवायचं आहे. मग दोघंही ट्रायंगल तुमचे कॉन्ग्रंट आलेले आहे, कुठल्या? ए ए टेस्टनुसार कॉन्ग्रंट आले. मग त्यांचे जर ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे तर त्यांच्या साईडचा रेशो काय असतो तुमचा? सेम असतो. लिहिला, त्याचा रेशो घेतला, क्रॉस मल्टिप्लाय केलं आणि आपल्याला विचारलं काय होतं, काय विचारलं होतं रे? बघा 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 बघा. How long will be the shadow of bigger pole at the same time? Therefore the shadow, पूर्ण वाक्यात उत्तर आहे इथे पाहिजे तर तुम्ही खाली, how long will be the shadow of the bigger pole at the same, the shadow of bigger pole at the same time is a 12 meter. काय लिहायचं?
How long आहे ना, how long शब्द काढून टाका. काय लिहा तिथे? The shadow of, हे बघा इथून लिहा सुरुवात, the shadow of the bigger pole at the same time, हे वाक्य पूर्ण लिहा. Is 12 metre झाला आन्सर पूर्ण, is 12 metre. The shadow of the bigger pole at the same time लिहाल ना तुम्ही, लिहाल नक्की, ठीक आहे. सो अशा पद्धतीने 3 मार्क्सचं बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने हे पोलचं आणि शॅडोचं एक्झाम्पल आलेलं आहे. लक्षात काय ठेवायचं? पहिलं 90 डिग्री परपेंडिक्युलर आहे त्या शॅडो, दुसरं काय? Shadow cast at same time, सूर्यप्रकाश एकाच वेळेस पडतोय त्या पोलवरती, मग त्याची सावली पण काय पडणार आहे? त्याच टाइमला पडणार आहे, म्हणून shadow cast at same time. Okay, let's see next question.